हे काय करायली बाळा? कानूल
करंजा करते, करंजा.
हे बघा दीदी आमची करंजा करायला लागली या कानूल.
करंजा करंजा.
कसं कसं हाताने हे करतात होय? हा हम्म काय येत तसं करतात.
या या या.
ते सारण बिरण काय वेदू असं करते.
कुठे ठेवले सारण?
मुलं थांब, पीठ घेतो तर.
थांब तिथंच घे की. बघ हलवू नकोस मग हलवायचं दे.
ए थांब जरा.
ए नको.
काय करायचं चालू आहे आपल्या इथं?
कानोले
करंजी कानोल का नाही बाळा?
करंजी आपली करंजी कराय चालू आहे.
मित्रांनो आता आपला आहे बेंदूर परवाशीला, त्यामुळं कानोलं करायचं चालू आहे.
बेंदूर
हे बघा
रुपाती पण येणार आहे, विघ्नेश दादा पण येणार आहे.
हं? आणि आपण करालोय आता कानोलं करंजी.
रात्री फोन आलता, पाऊस नसला तर येतो पप्पा.
काय चला तर आपण आता मदत करूया.
बघा मदत कर
आणि इकडं आमची वेदू पण मदत करायली.
आमची वेदी काय
हे बघ तू मात्र करू नकोस की ग, तू पळपटला ना जा. कुठं हाय? कुठं? चला आता काय करायचं, याला सारण भरूया आपण. सारण भरून घेऊया. उठ इकडं सारण. हे आता इथं ह्यामध्ये सारण भरून घेऊया.
त्याच्यावर काय सचिन मोठ्या रुंद करायला पाहिजे ते रुंद रुंद तो कागद का आहे तो करायला पाहिजे
बसते की करतो माझ्या मी.
कुठं तो
रुंद.
ढकलत की
तेवढाच आहे, रुंद आहे त्या.
हो ना, तो सचिन घे, तो तो घे सचिन.
ओ त्यावर भराय द्या, मोठ्यावरच भराय घ्या ना, बारक्यावर कशाला द्या.
भरतो की थांब. हे जेव्हा
तेच मोठ्यावर हे होतं.
एवढ्या हे करतो इकडं सारण दे. आणि आता आपण तयार केलेलं सा आता आपण यामध्ये सारण भरूया.
काय
हे सारण केलेलं आहे. सारणामध्ये काय काय घातलं आहे सांगतो तुम्हाला. आई काय काय घातलेस?
त्यात वेलदोडं, जायफळ आणि खोबरं,
वेलदोड, जायफळ, खोबरं आणि साखर,
तीळ घालाय नाही त्यात,
साखर, तीळ.
तीळ तीळ असं घातलेलं आहे. आणि आता दूध नाही वय, दूध इकडं की
लागले की मुलाला.
अगं अगं बघाय नाही गे.
आणि हे तिकडे जरा मागे सरक पिंडू,
हे हे बघ, ह्याच्यावर टाकलंच बघ.
इकडं बा दूध दे, दूध दे.
पिंडू जरा मागे सरक.
दुसरी डसले काढते काढते म्हणजे पाती काढते.
काय डसले डसाय नाही ते काढते
दे हाताने हे करू नकोस की ग. दूध
ते मोठं घ्या की, मोठं घ्या की.
कशाला?
आणि आता हे दूध असं हे करायचं, दूध फिरवायचं.
अरे ये बघ बघ, त्याच्यावर पाऊल देशील.
हे कसं आहे, दूध फिरवल्यावर काय होतं,
इकडे काय पाहिजे तुला? काय देऊ?
कशाला ते?
कळपूर देऊ लाटणं व त्या फडक्यान पुस हिरव्या.
चिकटतंय.
ते हे आणता कापड काय आहे तिथं?
फडके गरम झालं.
अगं ग ग दर घे.
ए ते आण जा.
तुला कापड आणता किती पुसाय नको?
ते कापड पुसून घे. ते कापड ते बघ ते
तेवढं आता बघतो की करणार. दुसरं कशाला? ते कापड द्या पिल्लू.
चिरण्यान असे कट मारायचं आहे, मग चांगलं ढकतंय, जेणेकरून बाबा आपण तळते वेळी कॅनो कानूला ऐकणे तो फुटत नाही.
ती पिशवी इकडं आण पिट्टीची.
तुमच्या इकडे काय सांग म्हणतात, कानूला म्हणतात, करंजी म्हणतात, ते कमेंटमध्ये सांगा. होय की नाही बाळा? तुला चिरण पाहिजे? हे घे.
चिरणं पाहिजे.
मित्रांनो, चकल्या करायला लागल्यात घरातली आई.
देश बे आमचा बेंदूर ह्याचा देश बेंदूर, देश बेंदूर कर्नाटक देश देश देश
कर्नाटकी बेंदूर कसला? कर्नाटकी बेंदूर, देसी नव्हे, कर्नाटकी बेंदूर.
व ग व
कर्नाटक होय.
इकडं चकल्या बघा, आई तळून घ्या लागली. आणि दिदू आमची गोळमाट चकली करा लागली.
देऊया देऊया बाई. होय.
द बालका, हा ये ही बालकी चकली हा विदूनी केल्यात आमच्या मम्मीन केल्यात, आईन केल्यात वय.
हा
इकडं गोड चकल्या करायला चालू आहेत बघा.
मग
हे कसलं पीठ ग?
गोड चकली.
गोड चकलीचं पीठ हे बघा. आणि हे बघा कसे करायच्या या गोड चकल्या बारक्या.
होय.
झाली चकली बघा, ही ह्या गोड चकल्या आणि ह्या तिखट चकली. आणि इकडं तळून घेत आहे आई तिखट चकल्या. आणि ह्या एवढ्या चकल्या केलेल्या आहेत.
काय झालं? तू मोडायला लागली बास करे. मी माझं कसं झालंय बघ.
ते बघ, हे बघ मम्मा कशी करते होती, तू कर तशी बघ, असं करायचं आहे बा.
करतोय
तुला चकली येत नाही दिदू, होय? इकडे बघ, तुला येत नाही का चकली?
कसं चिकटतंय ते बघ, दाखवतो बघ.
चिकडते, कसं चिकडते
बघ, अशी कर.
ते बघ कशी करायची.
हे बघ.
चकली पाहिजे काय तुला? काय ग? हे बघ,
काय
हम्म,
गुळमाटच आहे.
गुळमाट चकली आवडती बाळाच्या.
मस्त आहे, कुरकुरीत.
कुरकुरीत आहेत, कुरकुरीत
कुरकुरीत.
पाहिजे तुला वाळा? कुरकुरीत झालेल्या आहेत चकल्या.